Mumbai त फलक दुर्घटनेत भावेश हा आरोपी आहे. भावेश आणि Uddhav Thackeray यांचे लागेबांधे असल्याचं भाजपाचा आरोप आहे आणि या भावेश भिंडेला राजस्थानच्या उदयपूरमधून अटक करण्यात आली आहे. या दुर्घटनेनंतर Bhavesh Binde हा पोलिसांना गुंगारा देत होता. अनेक वेळा तो स्वतःची जागा बदलत होता, मात्र अखेर पोलिसांनी भावेश भिंडेला अटक केली आहे. राजस्थानच्या उदयपूरमधून पोलिसांनी भावेश भिंडेला अटक केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आणि शुभम उमळे आपल्यासोबत जोडले. सुरुवातीला जाऊया अनिलकडे. अनिल, अखेर भावेश भिंडेला अटक केली, अधिकची माहिती या संदर्भात.
पण कुठल्याही परिस्थितीत संविधान बदलू देणार नाही.
जे घाटकोपर येथील होर्डिंग प्रकरण आहे, जे होर्डिंग कोसळलं, हे गुच्चू ऍडव्हर्टायझिंग म्हणून ह्या Bhavesh Binde जो भिंडे आहे याचं ते कॉन्ट्रॅक्ट होतं. आपण पाहायचं झालं तर हे अपघात झाल्यानंतर जो Bhavesh Binde आहे त्याने पळ काढल्यानंतर आता त्याला Mumbai गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केलेली, आपल्या उदयपूरमधून अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र पाहायचं झालं तर काही विरोधक बोलत होते की जो Bhavesh Binde आहे कुठेतरी बाहेरगावी त्याने पळ काढलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर आज Mumbai पोलिसांना यश आलंय की भावेश भावेश भिंडेला अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आपण पाहू शकतो जे होर्डिंग प्रकरण म्हणजे एक्क्याण्णव एक्क्याण्णव जण जे आहेत ह्या दुर्घटनेमध्ये अडकले होते. त्यापेक्षा छत्तीस जणांना आता राजवाडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आणि एकोणचाळीस जणांना उपचारादरम्यान सोडण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये जे निष्पाप बळी आहेत तर सोळा जणांचा निष्पाप बळी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जगदीश.
जी, जाऊया शुभमकडे. शुभम, आता पुढील कारवाई कशी असेल पोलिसांची, कारण दुर्घटना झाल्यानंतर हा Bhavesh Binde पोलिसांना गुंगारा देत होता, अखेर त्याला अटक केली आहे पोलिसांची, पुढची कारवाई कशी असेल?
अगदी बरोबर जगदीशजी, बघायला गेलं तर भावेश जो आहे ही संपूर्ण दुर्घटना झाल्यानंतर वारंवार जे आहे आपलं लोकेशन बदलत होता. जेव्हा पहिल्यांदा त्याचं लोकेशन ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो खंडाळा लोणावळा यातील मध्ये एका रस्त्यावर तो होता, प्रवास करत होता असं त्यांना आढळलं होतं. त्यानंतर त्याचं लोकेशन जे आहे पुणा या ठिकाणी एंड झालं आणि पुण्यानंतर त्याचं कुठलंच लोकेशन ट्रॅप करता येत नव्हतं. त्या कारणाने Mumbai च्या गुन्हे शाखेने जे आहे सात तुकड्या तैनात केल्या होत्या भावेश भिंडे याचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना यशस्वीरित्या यश आलेलं आहे. राजस्थानच्या उदयपूरमधनं त्याला अटक करण्यात आली आहे. अशी सुद्धा माहिती मिळत आहे की तो आज रात्री तिकडनं सुद्धा निघून थोडा अजून पुढे जाणार होता पंजाब काश्मीरच्या दिशेला, पण तो निघण्याच्या आधीच त्याला कन्फर्म केलं की तोच आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे.
जी
आता जे आहे भावेश भिंडे यांना तात्काळ उदयपूरवरनं Mumbai मध्ये आणण्याची प्रक्रिया सुरू आहे उदयपूर पोलिसांकडनं आणि त्यांना Mumbai मध्ये घेऊन येणार आहे आणि उद्या सकाळी कोर्टामध्ये हजर करणार आहे. एकूणच बघायला गेलं तर कलम तीनशे तीस अंतर्गत सदोष मनुष्य वधाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला होता भावेश यांच्या विरोधामध्ये आणि आता उद्या जे आहे कोर्ट नेमकं काय निर्णय देतं, कुठली पोलीस कस्टडी देतं की कुठली कस्टडी देतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि भावेश यांना अटक झाल्यानंतर ते अजून कोणाचं नाव घेतात हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद शुभम आणि अनिल दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.